तोपर्यंत आपण इकडे बसा. देवराम मोठे, बस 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 तिथं बस.
आले सर.
अशोक विस्पुते आणि विजय पावरा, अजित पालवडकर, पाटील सर इकडे येतो तो. अजित ठाणे, Sunil Sonawane, तुम्ही बसा.
ओके.
तुमचा विषय जोपर्यंत मॅडमला सांगा,
हो,
तुम्हाला रोजच भेटतात.
तिथून सांगा ना, म्हणजे जरा थोडं किंवा बरं कागद दाखवायचं असेल तर
बर, दाखव.
नाही दाखवले त्यांनी, बोला तुम्ही, सांगते.
मॅडम, माननीय उच्च न्यायालयाचं पत्र आहे, दिनांक
बसून सांगा, आरामशीर बसा आणि आरामशीर सांगा.
वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेलं आहे. त्यानुसार ग्रामसेवक हिमगौरी आहेर यांनी मुख्यालय राहताना बनावट कागदपत्र सादर करून घरभाडे भत्ता घेतला आहे व शासनाची फसवणूक केलेली आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करावा. तसेच या तक्रार अर्जावर नांदगाव पंचायत समितीने अहवाल तयार केलेला आहे विस्तार अधिकारी देवरे यांनी, पण तत्कालीन गट विकास अधिकारी दळवी होते, यांनी पैसे घेतले. त्यांनी माझ्यावर बी दबाव टाकला होता का तुम्ही ही तक्रार आम्ही वरती पाठवणार नाही म्हणे, तुमच्यावर कारवाई करू म्हणे काही. त्यानंतर इथं मी तुम्हाला भेटलो, तुम्ही सांगितलं तरी या अधिकारी आहे ना पंचायत समितीचे जिल्हा परिषदेला अहवालच पाठवते नाही. त्यांचा एक अहवाल इथं आहे, तरी ते द आहे.
तुमच्याकडे आहे का त्या अहवालाची प्रत आहे का? मग त्याची कॉपी देऊन टाका ना.
द माझी विनंती आहे का त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याने शिस्तभंगाची कारवाई करावी.
आपण ऑलरेडी जे हिमगौरी आहेर म्हणताय त्यांची डी ऑलरेडी प्रस्तावित केली.
आणि मॅडम, ते दुसऱ्या प्रकरणात आहे भ्रष्टाचार, त्यांच्यावर प्रत्येक ग्रामपंचायत भ्रष्टाचाराचे पुरावे पंचायत समितीला दिलेले, जिल्हा परिषदेला सुद्धा ईमेल केलेले आहे आणि पंचायत समितीला पण ईमेल केलेले आहे.
आणि आता तुम्ही जे म्हणताय की डी मध्ये कोणता विषय नाही राहिला त्याचं सांगता येईल का तुम्हाला लेखी कोणता मुख्यालयाचा?
हा नाही घेतलेला आहे मुख्यालयाचा. आणखी प्रवास भत्ता घेताना मागं त्या दिवशी आलो होतो आणि नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी डायरेक्ट लेखी देता का आम्ही कारवाई केली नाही.
मी आता जी डी प्रस्तावित केली ना त्याच्यामध्ये हे मुद्दे आहे का एकदा खात्री करून घेते.
हो.
जर असेल तर मग विषय क्लोज होऊन जाईल आणि नसेल तर मात्र मग मी बीडीओशी बोलून काय, आणि तुम्ही जो म्हणताय ना अहवाल माझ्याकडे आलेला नाही त्याची एक कॉपी फक्त मला देता आली तर बस.
हो हो.
ठीक आहे, चालेल.
आणि दुसरा बी एक ऑडिट रिपोर्टवर आहे गिरणानगर ग्राम.
नाही, तुम्ही काय करा, जे विषय जे आहेत ना ते विषयाला स्वतंत्र नंबर द्या.
हां, दोनच आहे. हां,
तुम्ही क्लब जर केला ना काय होईल माहिती का, समजा एक अहवाल आहे त्याचे चार विषय
बरं, तो प बारा नंबरचा आहे, तो नंतर बोलतो मी.
ऑडिट रिपोर्टचा काय विषय?
ऑडिट रिपोर्टमध्ये अपार वसुली आणि गुन्हा दाखल करायची तरतूद केलेली आहे, संपूर्ण अनियमितता आहे, तरी प पंचायत समितीने अनुपालन केलं.
कोणत्या वर्षीचा ऑडिट रिपोर्ट?
दोन हजार बावीस तेवीसचं आहे, मी ग्रामपंचायत सदस्य असतानाचाच विषय.
त्यामध्ये त्या कर्मचाऱ्याचा विषय होता तो का?
नाही नाही, अपार ग्रामपंचायतच्या रकमा आहे ना.
ते पण गिरणानगरच का?
हो हो.
ठीक, बघून घेते आपण.
Okay okay
चालेल.
बसा तुम्ही दोन मिनिटं
okay okay.
काय आपल्या जागेवर बसा.
फोन चालू आहे. दुसरा जो इश्यू आहे तो देवराम वकील.